मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी manoj jarange patil पुन्हा एकदा मुंबईत धडकणार आहेत. एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदान येथे manoj jarange patil आंदोलन करणार आहेत. यावेळी आरक्षण घेऊनच परतायचा असा निर्धार देखील जरांगेंनी केलाय. त्यासाठीची तयारी देखील त्यांनी सुरू केली आहे. दुसरीकडे गणेश चतुर्थीच्या दिवशीच जरांगे मुंबईकडे निघणार असल्याने आपल्या गाड्यांवरच गणपती बसवण्याचा निर्णय आता जरांगेंनी घेतलाय.
कारण यावेळेस सण सणवार आहे. तर मग आता सत्तावीसला गणपती आम्ही आमच्या गाडीवरच बसवणार आहेत. महाराष्ट्रातले सगळे मराठी आपण आपल्या गाडीवर बसायचं. भव्य मिरवणूक होती मुंबईपर्यंत आपली. आता मुंबईत विसर्जन करायचं गणपती बाप्पाचं आम्हाला यावर्षी. काय अडचण आहे? आमची मुंबई हे, आमचा समुद्र हे, संस्कृती आमची हिंदू धर्माची, वारकरी संप्रदायाची संस्कृती आहे. आम्ही का मुंबईत विसर्जन करू नये? आमच्या बाप्पावरती आमचं प्रेम आहे, देवबाप्पावरती, गणेश बाप्पांवरती, आम्ही त्यांना घेऊन जाणार. आणि काही बांधव इथं बसवणार आहेत गणपती. तर आमचे दोन दोन तीन तीन एका एका घरातले मुंबईला यायला लागलेत. एक दोन घरी आहेत गणपती बाप्पांच्या गावातले सुद्धा आरती करायला, सांभाळायला. त्यामुळं सगळं नियोजन परफेक्ट झाले आहे. मराठी नाही थांबत गड्या. आता काही जण तर वापस आल्यावर विसर्जन करणार आहेत गावातल्या गणपतीचं. आणि आम्ही सोबत घेतलेले ते तर अरे लई रेकॉर्ड होते वर ते हो. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, खूप मोठा देशावर रेकॉर्ड होतो आहे की सगळे गणपती इतकी भव्य मिरवणूक घेऊन मुंबईला विसर्जनासाठी जात आहेत. हे रेकॉर्ड होतो, रेकॉर्ड. आपल्या बाप्पाचा पण रेकॉर्ड झाला पाहिजे, गणपती बाप्पाचा. गावात तर हमेशाच बसवतो आपण. गावात सगळ्या गावकऱ्यांनी गाडीवर बसायचं, आरती करायची गावकऱ्यांनी, आणि मुंबई मार्ग मुंबईकडं मार्गस्थ करायचा आपला गणपती. उलट रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, लोक उलट नवाजतील.
दरम्यान भाजपचे आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असलेले परिणय फुके यांनी जरांगेंवर टीका केली होती. एका वृत्तवाहिनीशी बोलताना फुकेंनी जरांगेंना बेडकाची उपमा दिली होती. पावसात बेडकं येतात त्याप्रमाणे निवडणुका आल्या की जरांगे आंदोलन करतात असं फुके म्हणाले होते. फुकेंच्या टीकेला उत्तर देताना जरांगेंनी थेट फडणवीसांवर निशाणा साधलाय. त्याचबरोबर या आंदोलनादरम्यान फडणवीस दंगल घडवू शकतात असं देखील जरांगे म्हणाले.
फडणवीस शेपूट धरीन तसं बोलणार ते. आता कुत्र्याचं शेपूट वाकडं असतं, फडणवीसने धरला असं ओढून लागलं भोकायला. आता यांचे कामच असते ते आता. आणि असल्याला काय किंमत द्यायची बाबा, तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का? तसं ते ते स्वतःच्या लायकीनं बोलायला पाहिजे. पण आता जसं फडणवीस सांगल तसं ते बोलणार. फडणवीस करू शकतो काही पण, कोणाचे कानं भरू शकतो, काहीही करू शकतो, दंगल करू शकतो, पण आम्ही व्यवस्था दे हो, ते पण ध्यानात ठेवायचं फडणवीसनी. बस झालं, झालं ते झालं एकदा. आता मराठी आहे तर हे पण देवेंद्र फडणवीसनी विचारायचं नाही. हलक्यात घेऊ नको भाऊ, तुला वाटतं तसं नाही आहे. मग बार बार मार खायला आम्ही काय जन्म घेतलेला नाही, मग हे पण ध्यानात ठेवा. तुमची चाललेली चाल आम्हाला चांगली कळती, कारण ज्या अर्थी हे लोक बोलायला लागले त्या अर्थी फडणवीसनी चांगल्या प्रकारे कट शिजून ठेवलेला आहे. पण कट उधळायची ताकद मराठ्यात आहे, त्याची काळजी करायची नाही. मुंबईत घुसणार, चॅलेंज हे, मुंबईत मराठी दिसणार.
manoj jarange यांनी चलो मुंबईची हाक दिली आहे. एकोणतीस ऑगस्टला मुंबईतील आझाद मैदानात जरांगे आंदोलन करणार आहेत. त्यामुळे सरकार जरांगेंच्या मागण्या मान्य करणार की जरांगे त्यांच्या आंदोलनावर ठाम राहणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.